भारतीय न्यायव्यवस्थेने दोन प्रकारच्या पोटगीचे निर्देश दिले आहेत. भारतात उपलब्ध असलेली पोटगी खालीलप्रमाणे आहे. पहिली अंतरिम देखभालीसाठी दिलेली रक्कम आहे, जी पतीने न्यायालयीन कामकाजादरम्यान भरावी लागते. दुसऱ्या प्रकारची पोटगी कायदेशीर विभक्त होण्याच्या प्रक्रियेच्या समाप्तीच्या वेळी एकाच वेळी दिली जाते. घटस्फोटात पोटगी. पोटगी मिळवण्याची पात्रता पंचवीस पैकी भारतीय दंड नियुक्त निवड हिंदू विवाह कायदा आणि पोटगी व्यवस्थेशी संबंधित आहे. कायद्यानुसार पती किंवा पत्नीला त्यांच्या जोडीदाराकडे कमाईचे कोणतेही साधन नसल्यास त्यांना कायमस्वरूपी पोटगी द्यावी लागते. अशा परिस्थितीत देखभालीसाठी आधार म्हणून पोटगी दिली जाते आणि न्यायालयीन कामकाजासाठी खर्च येतो. नोकरदार महिलांच्या बाबतीत, जर न्यायालयाला खात्री पटली की पत्नीची कमाई तिच्या पतीच्या तुलनेत कमी आहे, तर ती देखील तिच्या पतीकडून पोटगीचा दावा करण्यास पात्र आहे. ही रक्कम तिच्या पतीप्रमाणे जीवनमानाचा मूलभूत दर्जा राखण्यासाठी दिली जाते. बेरोजगार महिलांच्या बाबतीत कोर्टाने त्यांचे वय, शैक्षणिक पात्रता आणि त्यांना कमावता येत असल्यास पोटगीची रक्कम विचारात घेते. याउलट, जर पती अपंग असेल आणि त्याची कमाई नसेल आणि पत्नी नोकरी करणारी असेल तर न्यायालय पत्नीला तिच्या पतीला पोटगी देण्याचे निर्देश देते. पती किंवा जोडीदार नियतकालिक पेमेंट, मासिक पेमेंट आणि एकाच वेळी केलेल्या पेमेंट म्हणून रक्कम देऊ शकतात, म्हणजेच संपूर्ण रक्कम एकाच वेळी भरतात. जर पती किंवा पत्नीने मासिक पोटगी भरली तर त्यांना त्यांच्या मासिक उत्पन्नाच्या पंचवीस टक्के भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्त्वानुसार द्याव्या लागतील. एकरकमी पेमेंटच्या बाबतीत कोणतेही कठोर नियम नाहीत. तथापि, अशा प्रकरणांमध्ये पती किंवा पत्नीला त्यांच्या एकूण संपत्तीच्या वन फिफ्थ ते वन थर्ड भाग भरावा लागतो. पोटगीची परवानगी देण्यापूर्वी न्यायालय अनेक बाबींचा विचार करू शकते आणि ते घटक खालीलप्रमाणे आहेत. निव्वळ उत्पन्न आणि पती किंवा पत्नीच्या मालमत्तेची निव्वळ संपत्ती असल्यास न्यायालय पती-पत्नी दोघांच्याही वागणुकीचा विचार करते. पती किंवा पत्नीच्या निव्वळ उत्पन्नाची गणना करण्यासाठी न्यायालय आयकर, ई एम आय, कर्जाची परतफेड इत्यादी सारख्या अनेक अनिवार्य कपातीचा देखील विचार करते. पती किंवा पत्नीच्या जबाबदाऱ्या जसे पालक त्यांच्यावर अवलंबून असतात, आरोग्य स्थिती, वय, सामाजिक स्थिती आणि दोघांची जीवनशैली. ज्या काळासाठी जोडपे वैवाहिक संबंधात आहेत, मुलांच्या संगोपन आणि शिक्षणात पती किंवा पत्नीची जबाबदारी तुम्ही तुमच्या पती किंवा पत्नीकडून मदत मागत असल्यास कोर्ट विचारात घेते. कायदेशीर विभक्त जोडीदार पोटगीचे प्रमाण हे ठरल्याप्रमाणेच. पोटगीची एकवेळची रक्कम देण्याचा कोणताही नियम नाही. न्यायालय दोघांच्याही एकूण संपत्तीच्या वन फिफ्थ किंवा वन थर्ड रक्कम देऊ शकते. नियतकालिक पोटगीची रक्कम मासिक उत्पन्नाच्या पंचवीस टक्के असते. तथापि, पोटगीची रक्कम शोधण्यासाठी कोणतेही पोटगी कॅल्क्युलेटर नाही.
नोकरदार महिलांना पोटगी जर नोकरी करणारी स्त्री असेल आणि तिची कमाई चांगली असेल तर न्यायालय तिला आधार देऊ शकत नाही. पण जर तिचा पगार पतीच्यापेक्षा खूपच कमी असेल आणि तिला न्यायालयीन प्रक्रियेदरम्यान किंवा घटस्फोटानंतर जीवन जगण्यासाठी संघर्ष करावा लागू शकतो तर तिला पोटगी मिळते. कायद्याने विभक्त पती-पत्नीस पुरावा म्हणून तुमचा मासिक खर्च आणि मालमत्ता आणि उत्पन्न व त्याची कमाई सिद्ध करायला त्याचा आयकर रिटर्न आणि सॅलरी स्लिप द्याव्या लागतील. जर पती व्यावसायिक असेल तर त्याचे मासिक उत्पन्न सिद्ध करायला ताळेबंद आणि पी अँड एल खाते सादर करावे लागेल. तसेच अवलंबून असणाऱ्या व्यक्तीचे सुद्धा वैद्यकीय अहवाल द्यावे लागतील. जर तुम्हाला मूल असेल तर न्यायालय त्याच्या किंवा तिच्या खर्चाचा विचार करेल आणि तसेच पोटगी मंजूर करेल. घटस्फोटात पोटगी. घटस्फोट समर्थन ही संज्ञा आता कालबाह्य झाली आणि ते आता असं सूचित करते की केवळ पतीने पत्नीला पैसे द्यावे लागतील. दोघंही पती-पत्नी आपली उपजीविका राखण्यासाठी आर्थिक मागणीचा दावा करू शकतात. अंतिम भरणपोषणाच्या बाबतीत पती किंवा पत्नीने पंधरा दिवस ते दोन महिन्यापर्यंत जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कायमस्वरूपी देखभालीचा कालावधी पाच महिने ते एक वर्ष असा आहे.
तर अशा पद्धतीने घटस्फोट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला पोटगी मागण्याचा आणि मिळण्याचा अधिकार असतो, परंतु तो सांगितलेल्या नियमानुसारच मिळत असतो हे लक्षात ठेवायला हवं. धन्यवाद.